नमस्कार, आज काहीतरी नवीन मुद्दे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भिजवलेल्या हरभरा डाळीची चमचमीत अशी रस्सा भाजी पाहणार आहोत. तर ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते. तर भूक न म्हणणारे देखील आरामात याबरोबर 1 ते 2 पोळी खाऊ शकतो, इतकी टेस्टी आणि रुचकर ही डाळ भाजी लागते आणि करायला देखील खूप साधी आणि सोपी आहे. तर पाहता क्षणी खावावीशी वाटणारी चमचमीत ही डाळ हरभऱ्याची भाजी कशी करायची चला पाहूयात. ह्या चमचमीत हरभरा डाळीच्या भाजीसाठी या ठिकाणी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि इथे एक मी तमालपत्र घालून घेतलेलं आहे आणि याचमध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला कांदा या ठिकाणी मी घेतलेला आहे. तर हा कांदा एक कांदा मध्यम आकाराचा आहे आणि कांद्याला आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. साधारण 1.5 ते 2 मिनिट हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला छान या ठिकाणी परतलेला आहे. तर यामध्येच आपल्याला आता आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर इथे मी आलं व लसूण एकत्र मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर 1 चमचा ती पेस्ट आपल्याला या ठिकाणी घालायची आहे आणि हे देखील अगदी अर्धा मिनिट आपल्याला या कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि जे आपण वर्षभरासाठी काळा मसाला करून ठेवतो तर तो 1 चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. आणि इथेच मी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, तर ती देखील आपल्याला फोडणीत घालून घ्यायची आहे आणि ही फोडणी व्यवस्थित आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो मी अगदी बारीक चिरलेला होता, तर तो देखील या फोडणीमध्ये घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला फोडणीमध्ये 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. आणि आता या फोडणीमध्ये आपल्याला या ठिकाणी मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती, तर डाळ देखील आपली छान भिजलेली आहे आणि ही डाळ आपल्याला ह्या फोडणीत घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिट आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि पाणी घालण्याच्या अगोदरच ह्या डाळीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यावरती झाकणी ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकलेलं असल्यामुळे ही डाळ लवकर शिजल्या देखील जाईल. तर इथे आपण आता झाकणी ठेवूयात आणि 3 मिनिटं डाळ शिजवून घेऊयात. तर या ठिकाणी जवळजवळ 4 मिनिट झालेले आहे. तर डाळ आपली छान मस्त मऊ झालेली आहे. तर छान अशा डाळीला कलर देखील आलेला आहे. तर इथे आपल्याला आवडीनुसार म्हणजे आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी गरम केलेलं आहे. तर गरम पाण्यामुळे ह्या भाजीला कलर येतो आणि मी फोडणीमध्ये जर गरम पाणी घातलं तर व्यवस्थित तर्री येते आणि दिसायला देखील आपली भाजी छान दिसते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी कमी जास्त पाणी घालू शकता. आणि पुन्हा एकदा झाकणी ठेवून आपल्याला 1-1.5 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे 1.5 मिनिट झालेलं आहे. भाजी आपली छान मस्त मऊ शिजलेली आहे. तर खूप दिसायलाही टेस्टी आणि मस्त दिसत आहे. तर यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात.
आणि ही गरमागरम भाजी आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीवर किंवा चपातीबरोबर देखील खाण्यासाठी छान लागते. तर आता ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. तर नागपूर साईडला ह्या भाजीला साऊजी डाळ म्हणतात. तर चमचमीत अशी हरभरा डाळीची भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागते. तर जेव्हा कधी घरात भाजीला काही नसेल तर झटपट आपण ही डाळीची भाजी करू शकतो. तर खूप टेस्टी आणि मस्त अशी ही डाळ होते. तर तुम्हाला ही डाळीची रेसिपी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि प्लीज चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.